नेत्यांची बैठक होते. विधानसभा जागा वाटपासंदर्भातली ही बैठक आहे. पुढील काही वेळात तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित असणार आहेत. अनिल देसाई, अनिल परब, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले आणि जयंत पाटील या बैठकीला उपस्थित असतील आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत ह्यात चर्चा होईल. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. सागर, आपण बघतोय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता बैठकांना सुरुवात झाली आहे, काय अपडेट्स द्याल?
महाविकास आघाडीची विधानसभा जागा वाटपाच्या संदर्भात पहिली बैठक आज होत आहे. पुढील काही वेळातच जे शिवालय उबाठा गटाचं कार्यालय आहे इथे या बैठकीला सुरुवात होईल. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसंच अनिल देशमुख हे सहभागी होत आहेत. दुसरीकडे काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात हे सहभागी होत आहेत. तर शिवसेना उबाठाकडून सुभाष देसाई आणि अनिल परब हे सहभागी होणार असल्याची माहिती आता मिळते. प्रामुख्याने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी प्राथमिक चर्चा करत असताना कुठे कुणाचे किती आमदार आहेत याची चर्चा केली जाईल आज, आणि त्यानंतरनं सेकंडरीच्या जागांवर अधिक लीडनी कोणता उमेदवार पडला होता आणि काही फरकाने उमेदवार पडला होता याच्या संदर्भात देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल असं सांगितलं जातं. आज पहिली बैठक आहे, पण साधारणतः दोन ते तीन फेऱ्या साधारणतः या बैठकीच्या होतील, त्यानंतर अंतिम साधारणतः फॉर्म्युला केला जाईल असं सांगितलं जात आहे. सौरभ.
सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.